आई मुलगी सुरक्षित पाहिजे. कुणाला चालेल का की आपल्या कोणी इज्जतीवर हात टाकते आपल्या पंधरा दिवस देते म्हणून? चालेल का? आपण कष्ट करून पैसे कमवू शकतो. शिक्षण आणि ते पण सुरक्षित वातावरणात चांगले शिक्षण पाहिजे. यासाठी आता आपण आपला जो मोर्चा आहे शंकराच्या साक्षीने इथून चालू करत आहोत आणि इथून हा असाच मोर्चा जनता विद्यालयापर्यंत नेणार आहोत. तिथे पाच मिनिटं घोषणार आहोत की या घटनेचा जाहीर निषेध, अत्याचाराला लवकरात लवकर अटक करा आणि शिक्षा करा. आणि त्यानंतर आपण तसेच पोलीस स्टेशनमध्ये जाणार, त्यांना आपण आपलं पत्र देणार आणि त्यानंतर आपण सर्वजण आपल्या आपल्या घरी परत जाणार. पण प्रत्येकाने प्रत्येकाच्या आयुष्यामधला थोडा वेळ हा आपल्या परिवारासाठी, आपल्या शेजारच्या लोकांसाठी, आपल्या गावासाठी, आपल्या समाजासाठी दिला पाहिजे. दिला पाहिजे आणि दिला पाहिजे. जे शेजारच्या गावात आज होतोय ते उद्या आपल्या गावात होईल आणि जे आपल्या गावात होतोय ते आपल्या घरी होईल. हे होण्याच्या अगोदर आपण जागं राहिलं पाहिजे, आपण याचा जाहीर निषेध केला पाहिजे.
कारवाई केलीच पाहिजे त्याच्यावर.
आजी या इकडं, आजी वर या, सगळ्यांना सांगा.
हे लहान मुलाला श- पुढं कसं चालायचं असं सगळ्यांनी पोरांनी केल्यावर चांगला न्याय केलाच पाहिजे, त्यांच्यावर शिक्षा झाली पाहिजे. आणि शिवाजी सारखा असा उमेदवार उभा राहिला असं झालंच पाहिजे. बा बहिणीची आबरू लो- जतन केलीच पाहिजे, आबरू जाता कामा नाही.
आजी बोला तुम्ही.
काय होऊ नये म्हणून मी एक सांगते, कोणाची मुलगी असेल, कोणाची बहीण असेल, कोणाची कितीतरी नाती असतात एका बा- स्त्रीशी, अनेक नाती असतात. असं एका शिक्षकाने असा अत्याचार एका मुलीवर करावा,
एकाने केलं दुसरं म्हणून त्याचं काय केलं, मी काय करतो असं.
असं ठिय्या आंदोलन करा की याच्यावर बहिष्कार घाला आणि याला शिक्षा फाशीची व्हावी अशा नराधमांना.
हा हा.
आपली मुलं, आपल्या मुली, आपल्या किती अनेक नाते, अशा नराधमांना फाशी द्या, अशा नराधमांना फाशी द्या, हे आंदोलन करा, अशा नराधमांना फाशी द्या.